अबे म्हणे राजकारणातला हा पहिला धडा आहे ना, राजकारणात स्वतःच्या बापावर विश्वास ठेवायचा नाही. असे मनापासून हसले की मला लय आवडतात लोक. हसरा चेहरा जगातला सगळ्यात श्रीमंत चेहरा असतो. नाही तर माझ्या पुण्या मुंबईलाही कार्यक्रम होतात, असे सॉफिस्टिकेटेड लोक असे हातबीत बांधून बसलेले असतात आपल्याकडे बघत, हसतच नाही. आपले आतडे बाहेर पडायला येतात, आपण जमा करायचे परत पोटात टाकायचे, एकटक आपल्याकडे जे बघतात. असं वाटते प्रत्येकाला मुळव्याध व्हायला. तवा काही रिॲक्शन नाही. रात्री मग झोपल्यावर दीड दोन वाजता अचानकच त्याला काय वाटते काय माहित जाग येते. काय झालं? दुपारी खतरनाक माणूस होता, आता तसे तुम्ही नाही. महाराष्ट्रात एवढा हसणारा रसिक वर्ग मी पहिल्यांदा बघतोय. असं नाही, खूप ठिकाणी भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय. तात्या तुम्हाला खूप आवडेल ही कविता. तात्यांचे विचार आणि माझे विचार शंभर टक्के मॅच झाले मगाशी. मला वाटलं मला काही बोलायची गरज आता, तात्या जरी इथे येऊन बोलले, मला जे बोलायचं ते तात्या बोलले. त्यांनी जे मुद्दे सांगितले तेच मुद्दे माझे सुद्धा असतात. हे जे धर्माच्या नावावर भोंदूगिरी चाललेली आहे, धर्माच्या नावावर कलंक, दररोज एक साधू बाबा भोंदू बाबा त्या दगडाखालनं बाहेर येतोय दररोज. चमत्कार भीमत्कार ही आपली संत परंपरा नाही आहे. धर्म हा नाही, हे थोतांड असतंय बरं का. बेलाचं पान घ्या, त्याला सहज लावा, महादेवाच्या पिंडीला चिटकून द्या. महिला वर्ग आता तुम्ही जागृत झाला वाटतं. तुमचं पोरग बारावीत अभ्यास करत नसेल तरी सुद्धा ते पास होईल. खतरनाक आहे बरं. सगळ्या शाळांनी आपापल्या गेटमध्ये एक बेलाचं झाड लावलं पाहिजे. तात्या आपण सुद्धा बेलाचे झाड दोन तीन लावले पाहिजे. एक लोटा जल सब समस्या का हल. अहो दादा तुम्ही रांजण टाका, पण कुणाकडनं दक्षिणा पैसे घेऊ नका. हे नाही संत परंपरा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, एका बीजा केला नास मग भोगिले कणीस. एक कणीस ज्वारीचं पाहिजे असेल ना, तुम्ही सगळे शेतकरी मायबाप आहात, कसं येते कणीस? एका ज्वारीच्या दाण्याला जमिनीमध्ये मातीमध्ये स्वतःला नष्ट करून घ्यावं लागतं, त्याच्यानंतर एक कणीस जन्माला येतो. फुकटात काही भेटत नाही. शेंदूर फासला दगडाला, शेंदूर फासला दगडाला, देव केले तयासी. अरे नवसे कन्या पुत्र होती, कन्ये का करणे लागे पती. नवसानं पोरबाळा झाली असती तर नवऱ्याची गरज काय असती? मी नाही विचारत, जगद्गुरु तुकोबारायांनी विचारलेला आहे. लक्षात ठेवा, अंधश्रद्धेला सगळ्यात आधी विरोध कोणी केला? तुकोबा. ही सगळी संत परंपरा. ज्ञानोबाराय काय सांगतात? योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. ऐसे कैसे झाले भोंदू. तुकोबाराय काय म्हणतात? ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगी लावून या राख, डोळे झाकून करती पाप, दावणी वैराग्याची कळा, भोगती विषयांचा सोहळा, तुका म्हणे मैंद्य नाही त्यापाशी गोविंद. तुकोबा म्हणतात हे. पण दुर्दैव आपलं हे आहे, आम्ही तुकाराम विसरलो आणि आसारामच्या नादी लागलो. जेलमध्ये आहे ते. आणि त्या जेलच्या बाहेर गुरुपौर्णिमेला हजारो लोक असतात. आम्हाला आमच्या गुरुचं दर्शन घेऊ द्या. अरे त्यांना सत्यनारायणाची पूजा घातली, जेलमध्ये आहे तो. हे आहेत का संत? मध्यरात्री रस्त्यावरती व्यक्ती दिसला मोठा, अंगावरती धोतर त्याच्या डोक्यावरती फेटा, निरखून पाहिले जेव्हा उमजले मानवतेचे नाते, अभंगातून पाहिलेले ते तुकाराम होते. अभंगातून पाहिलेले ते तुकाराम होते. अश्रूंनी या मातीवरती साधू साधू गोंदत होते. साधू शब्दाची व्याख्या भगवद्गीतेने सांगितली, दुःखेष्वनुद्विग्न मनः सुखेषु विगत स्पृह वितराग भय क्रोधः स्थित धीर्मुनिरुच्यते. ही व्याख्या समजली नाही तर तुकोबानं मराठीत सांगितलं, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देवतेची ती जाणावा. मृदू सभाय नवनीत ऐसे सज्जनांचे चित्त, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी. नाही तर आसारामनं सगळी प्रॉपर्टी नारायण साईच्या नावावर करून टाकली होती. नारायण साई बी आतमध्ये. मध्ये एक सत्यसाई नावाचा बाबा आलेला होता.
त्यांचे फॅन तर इंटरनॅशनल, अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर, एक हजार कोटीची प्रॉपर्टी त्यांच्याकडं, सहीशिवाय कोणते काम झाले नाही त्यांच्या. अमिताभ बच्चन दर्शनाले, हवेत ना हात फिरवला, सोन्याची अंगठी. दुसरं कोणी आलं, सचिन तेंडुलकर, हवेत ना हात फिरवलं, सोन्याची चेनच काढली. एका शेतकऱ्याने हे पाहिलं, आपल्यासारख्या शेतकरी गेला दर्शनाला, बाबानं हवेत ना हात फिरवला, अंगारा काढला, गौरीचा अंगारा. अहो त्या अंगाऱ्याची गरज नाही त्याले, सोन्याची अंगठी बिंगटी काढली ती द्या. खरे संत, खरे साधू, वैराग्य मूर्ती गाडगे बाबा, सगळी प्रॉपर्टी, धर्मशाळा बांधल्या, धर्मशाळा बाबासाहेब आंबेडकरच्या नावावर करून टाकल्या. एका धर्मशाळेमध्ये एका खोलीत स्वतःच्या मुलीला जागा दिली म्हणून तातडीनं तिथं गेले, स्वतःच्या मुलीला, सख्या मुलीला हात धरून त्या धर्मशाळेतून बाहेर काढलं आणि तिला सांगितलं, तुझ्या बापाची लायकी झाडाखाली झोपायची आहे, या संस्थेवर, या धर्मशाळेवर तुझा काडीचा अधिकार नाही. हे खरे संत, हे खरे समाज सुधारक असतात. त्यामुळे हे भोंदूगिरीचा सगळा जो पसारा आहे यातनं आपण बाजूला आलो पाहिजे, तर धर्म टिकेल. धर्म या गोष्टीला थारा देत नाही. हे आता तुम्हाला कवितेत कळल. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय.